तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? हसताय ना? आणि हसायलाच पाहिजे मित्रांनो, आयुष्यात हसणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. अं, आता तुम्हाला वाटत असेल आजचा हा जो व्हिडिओ आहे आपला, तर अ, तो काही म्हणजे कॉमेडीचा नाही, असंच सहज अ, मला काही गोष्टी तुम्हाला सांगाव्याशा वाटल्या, तर अ, त्यामुळे आज मी व्हिडिओ बनवतो आहे. फर्स्ट व्हिडिओ आहे माझा या चॅनलवरचा अ, की जो थोडासा लाँग होणार आहे, नाहीतर तसे पण मी comedy कंटेंट आहे आपला, त्यामुळे मी आतापर्यंत सगळे शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थोडंफार तुम्हाला वातावरण दाखवतो मित्रांनो, वातावरण बघा कसं मस्त आहे. तर व्हिडिओ पण जरा असा क्लिअरिटी व्हिडिओला भारी आली आहे. जरा तुम्हाला व्हॉईस येईल, कारण इकडं मुलं जे आहेत ते इकडं क्रिकेट खेळत आहेत मुलं, त्याच्यामुळे तुम्हाला व्हॉ व्हॉईस म्हणजे त्यांचा येईल जास्ती. तर ठीक आहे, त्याच्याकडे इग्नोर करा थोडंसं. आणि हे आता गच्चीवर तर आलेलोच आहेत आपण. तर पहिले मी म्हणजे ट्रायपॉडला जरा सेट करून घेतो मोबाईल, ठीक आहे. तर भावांनो, मोबाईल आता सेट केलेला आहे व्यवस्थित, जेणेकरून तो हलणार नाही. विषय असा आहे भावांनो की आयुष्यामध्ये असे काही प्रसंग येतात की ज्यामध्ये माणूस डिमोटिवेट होतो. डिमोटिवेट होणे म्हणजे की असं वाटतं की एवढं सगळं करून काय उपयोग आहे, आपण एवढं करतोय पण कोणीच आपल्याला चांगलं बोलत नाही, किंवा एक्स वाय झेड खूप काही गोष्टी असतात मनामध्ये. तर आपल्याला असं वाटत राहतं की यार काय उपयोग आहे, काय उपयोग आहे, काय उपयोग आहे ह्या सगळ्या गोष्टींचा. तर मित्रांनो, हे माझ्या पण बाबतीत होतं आणि हे तुमच्या पण बाबतीत होत असेल आणि सगळ्याच्याच बाबतीत होतं, असं काही विषय नाही आहे त्याचा. पण काही गोष्टी आहेत ना, ज्या व्यक्तीसाठी मी खूप काही केलेलं आहे, तर ती व्यक्ती आज असं मला म्हणते की तू म्हणजे कोणीच नाही आहे माझा, किंवा माझ्यासाठी तू काय केलंस. तर मला असं वाटतं मित्रांनो की खूप ज्यावेळेस हे कोणी बोलतं ना, त्या टाईमला माणसाला खूप त्रास होतो. तसंच मला पण वाटलं, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करतो. कारण शेवटी यूट्यूब यूट्यूबर असो किंवा हे असो, फॅमिलीच आहात तुम्ही पण माझी, त्याच्यामुळे काय विषय नाही. मी काय एवढा मोठा यूट्यूबर नाही आहे, छोटासाच आहे क्रिएटर, पण एक मला असं वाटतं की तुमच्यासोबत ते शेअर करावं म्हणून मी शेअर करतो आहे, बाकी काहीच नाही मित्रांनो. तर मला एकच गोष्ट म्हणायची आहे, मला अनुभव खूप आलेले आहेत मित्रांनो, पण जर असं तुमच्यासोबत हे प्रसंग जर कधी घडलेला असेल तर मित्रांनो एकच गोष्ट करा, त्याच्यातनं ह्या गोष्टींना खूप अशा म्हणजे निग्लेक्ट करा, माहिती आहे का. कारण काय होतं माहिती आहे का, आपल्या करिअरवर ह्याचा खूप परिणाम होतो. आपल्याला जे करायचं आहे ना, फोकस ऑन the goal, ते करा. त्रास होतो, सगळ्या गोष्टी होतात, पण आयुष्यामध्ये ह्या जे निगेटिव्ह जे लोक आहेत का नाही, तर त्यांच्यापासून जितकं जास्त लांब जाता येईल ना तेवढं जास्त लांब जा मित्रांनो. कारण काय होतं की असे लोक आपल्या आयुष्यात येतात, पण एकतर काय आपण काय म्हणतो की यार मी त्याचं त्यांनी माझ्यासोबत असं केलं म्हणून मी त्याच्यासोबत असं असं करेल. अरे कसं आहे माहिती आहे का, ते सोडून द्या. तुम्ही ज्या गोष्टी हे करता ना त्या सगळ्या गोष्टी सोडून द्या. फक्त एकच विचार करा की उलट तो व्यक्ती आपल्या आयुष्यात आल्याच्या नंतर उलट आपल्याला कळालं की कोण आपला आहे आणि कोण परका आहे. त्याच्यामुळे ना मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी दूर ठेवा. कारण मी पण झालो होतो डिमोटिवेट, माझ्या पण लाईफमध्ये खूप काही गोष्टी घडल्या होत्या. तर तसंच मला आत्ता एक काल परवा माझा मित्र म्हटला की मला असं असं होतंय रे, किंवा माझ्या पण बाबतीत हे असं असं झालेलं आहे. मी म्हटलं बाबा माझ्या पण बाबतीत झालेलं आहे, तर तू त्याची काही काळजी करू नकोस. फक्त एवढंच आहे की थोडं कशात तरी मन दुसऱ्या गोष्टीत गुंतव. आणि जितका माणूस कामामध्ये असतो ना मित्रांनो, तर तेवढं जास्त मन त्याचं तिकडं म्हणजे कन्वर्ट राहते. ह्या दुसऱ्या गोष्टीमध्ये काही इंटरफेअर किंवा मन आपलं कुठं जात नाही, विचलित होत नाही, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर. तर ह्या अशा काही गोष्टी आहेत आणि अजूनही बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या मी बोलू शकतो, पण व्हिडिओ आता खूप लाँग होईल. त्याच्यामुळे ना एकच सांगणं आहे की लाईफमध्ये दोन तीन गोष्टी अशा आहेत मित्रांनो, तर त्या तुम्ही केल्या पाहिजे आणि प्रत्येकाने कराव्याच अशी माझी इच्छा आहे मित्रांनो. एकतर काय ना, लाईफमध्ये प्रत्येकाचं चांगलं करा, कोणाचंही फुकट खाऊ नका आणि आपल्या ज्यानं काम होत असेल तर त्याचं काम करा, नसेल होत ना तर प्लीज भावांनो काम करू नका. त्याला क्लिअर सांगायचं, भावा माझ्याच्यानं होत नाही, तुला करायचं आहे ना तू दुसरीकडं जाऊन काम कर, कारण माझ्याकडून होत असलं असतं तर मी केलं असतं. ॲटलिस्ट काय होतं माहिती आहे का, आपण एखाद्याला चुकीचा सल्ला देतो मग ते काम चुकीचं होतं, कशाला कोणाचं नुकसान करायचं ना. असे खूप उदाहरण आहेत मित्रांनो की या ह्यानी असं केलं, त्यांनी तसं केलं, एखाद्याने एखादं नुकसान झालं किंवा असं झालं किंवा तसं झालं. म्हणजे असे असंख्य उदाहरण आहेत की ह्या दुनियेमध्ये की एकमेकाच्या फक्त उन्यावरच टपलेले आहेत लोक. तर मला असं म्हणायचं आहे की बाबा जितकं आपल्याच्यानं चांगलं होईल ना तेवढं चांगलं करा. आता काय आहे ना, हे बघा कसं असते, काही जणाला विचार पटतात, काही जणाला विचार पटत नाहीत. आता काही जण मला म्हणत पण होते मागे आणि आता पण म्हणतात की तुला काय कामधंदा नाही, तू आपलं उठलं की काहीतरी असं सांगत बसतो वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी. तर मला कोणा म्हणजे कोणी जरी काही बोललं ना तरी मला काहीही त्या गोष्टीचा फरक पडत नाही. फक्त एवढंच आहे मित्रांनो, माझं सांगणं हे काम आहे समोरच्याला की बाबा हे असं असं आहे, ही ही चांगली गोष्ट आहे, बाबा तुला पटो अथवा न पटो. आणि कसं आहे, नावं तर प्रत्येकजण ठेवतातच आणि ते प्रत्येकालाच ठेवत असतात नावं. चांगलं केलं काय, वाईट केलं काय. हे बघा, चांगलं करणाऱ्याला म्हणजे म्हणतात ना, चांगलं करणाऱ्याच्या वाटेत खूप काटे राहतात, तसंच असतं, प्रत्येकाच्या बाबतीतही तीच गोष्ट असते. तर ह्या गोष्टी सगळ्या निग्लेक्ट करा, चांगले विचार ठेवा. शुद्ध आणि सात्विक विचार हे नेहमी तुमच्या कामाशी येते. मला एक त्या गाण्यामध्ये, मला मूवीचं नाव नाही आठवत आहे, पण मला त्या मू मूवीच्या गाण्याचं मराठी मू उबुंटू उबुंटू नाव आहे त्याचं. तर मला एक ते गाणं आठवलं, त्याच्यामध्ये आहे की माणसाने माणसाशी माणसासम वागणे. मला ही जी ओळ आहे ना मित्रांनो, तर ती इतकी आवडते ना की यार असं वाटतं की असं का नाही होत ह्या दुनियेमध्ये. एवढे जे लोक एकमेकाच्या उन्हावर टपले ते कशासाठी? अरे का करता तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी? काही करू नका. अरे मित्रांनो, आपल्याला देवानं सद्बुद्धी दिली आहे, त्याचा वापर करा, एखाद्याचं चांगलं करा. होत नसेल तर ॲटलिस्ट त्याचं वाईट तरी करू नका ना. पण एवढे लोक असे ह्या दुनियेत विचित्र झालेत ना की बस तुझं चांगलं व्हायला ना, तू पुढं चाललास ना, मग माझ्या पुढं मी तुला जाऊ देणार नाही. तर ही जी वासना, ही जी वृत्ती आहे ना, ही आधी बदला. हे बघा, आज मी व्हिडिओ केलाय, मला वाटलं तुम्हाला काहीतरी सांगावं किंवा समोरच्या प्रती किंवा समोरच्यासाठी एक चांगला संदेश जावा, त्याच्यासाठी मी व्हिडिओ केलाय. आता ते कोणाला पटो अथवा न पटो, माझ्या व्हिडिओतून एखाद एखादा जरी मोटिवेट झाला किंवा त्याला जरी ही गोष्ट पटली की बाबा हे खूप चांगलं आहे, तर मला असं वाटतं की एक समाधान मिळेल मला की बाबा खूप चांगलं आहे. आता बघा, जास्त तुमचा वेळ न घेता हा व्हिडिओ फर्स्ट टाईम आहे आणि ह्या विषयावरती मी फर्स्ट टाईम व्हिडिओ केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ माझं चॅनल जे आहे comedy marathi katta, तर ते सबस्क्राईब करा. शक्यतो याच्यावरती कॉमेडीच कंटेंट बनवण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करत जाईल आणि ते सुद्धा माझे व्हिडिओ आवडतात का नाही तर ते पण मला कमेंट करून नक्की कळवा तुम्ही. तर चला मित्रांनो, धन्यवाद. आणि शेंबड्यांनो, जरा कमी खात जा आणि कमी झोपत जा रे. दिवस रात्र खाऊन नुसतं झोपताय. अरे कुठेतरी काम धंदा करा शेंबड्या होत. चला, बाय बाय.